रामकृष्ण श्री संतांची या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभु निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूप देवा तुची गणेशु सकलामती प्रकाशु मने निरुत्ती दासू अवधारी जोजी. आपल्या लक्षात आलं असेल की मी आज गणेशाचं स्तवन आणि गणेशाचं वर्णन करणारी माऊली ज्ञानोबारायांची ग्रंथारंभी योजलेली पहिली आणि दुसरी ओवी आज ज्ञानेश्वरीतली पहिल्या अध्यायातली पहिली आणि दुसरी ओवी प्रारंभी म्हटली. याचे कारणच असं आहे की आज गणेश चतुर्थीच्या निमित्तानं सबंध महाराष्ट्रामध्ये, हिंदुस्थानामध्ये म्हटलं तरी चालेल, नव्हे नव्हे विश्वात जिथे कोणी हिंदू धर्माला मानणारा असेल तिथे तिथे बहुतांश ठिकाणी गणेशोत्सव साजरा करतात. महाराज, आपल्याला माहिती आहे परदेशात सुद्धा इथून गणेशाच्या पार्थिव मूर्ती आजकाल जातात. आजपासून सुरू होणारा हा गणेशोत्सव आणि या गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवशी त्या निमित्ताने गणेशाचं स्तवन, गणेश भगवंतासंबंधी थोडं चिंतन घडावं म्हणून आज नैमित्तिक आपली ही प्रवचन सेवा आहे. तसं आपल्याला माहिती आहे आपण संत चरित्रावरती चिंतन करतो आहोत. मला वाटते आपले 14 भाग झाले, पण आज नैमित्तिक म्हणून गणेशोत्सवाचा आज आरंभ असल्यामुळे थोडं गणपतीच्या संदर्भाने आपण चिंतन करूयात. सर्वप्रथम तर मी आपणा सर्वांना या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मग माऊली ज्ञानोबारायांच्या ओवीकडे वळतो. माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीच्या प्रथम अध्यायाच्या प्रारंभी मंगलाचरण करत असताना ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु असं वर्णन करतात. असं आहे गणेशोत्सव म्हणजे आपल्याला आनंदाची पर्वणी, सुखाची पर्वणी, सर्वत्र आनंदाचं उत्सवाचं हे वातावरण, घरादारामध्ये, घरात, संस्थेमध्ये, सोसायटीमध्ये, नगरामध्ये, गावामध्ये सर्वत्र आनंदाचं वातावरण. बरं, यात आनंदी काय लहान मुलंच आनंदी आहे?
काही लहान मुलांचे खेळ असतात, काही लहान मुलांचे कार्यक्रम असतात, लहान मुलं त्यावेळेस आनंदी होतात, कधी कधी मोठे आनंदी होतात, कधी महिलांचे उत्सव असतात, महिला आनंदी होतात, कधी असे वेगवेगळे उत्सव असतात. परंतु हा उत्सव लहानांपासून थोरांपर्यंत, इथे वयाचं बंधन नाही महाराज. 1 वर्षाचा मुलगा सुद्धा बाप्पा गणपती बाप्पा येणार म्हटलं की आनंदित होतो. तसाच 80 वर्षाचा म्हातारा सुद्धा या उत्सवाची वाट बघतो. एवढा हा उत्सव आपल्या मनात रुजलेला आहे आणि या उत्सवाला लोकमान्यांनी सार्वजनिक स्वरूप दिलं. आपल्याला कल्पना आहे, मी त्या इतिहासात खोलात जाऊन मला सांगायचं नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उत्सवाची जरूरत काय आहे? आपण लोक उत्सवप्रिय का आहोत? उत्सवाची जरूरत हे आनंदी वातावरण राहावं, सुखप्रद वातावरण राहावं म्हणून उत्सव ना हो. मग गणपती उत्सव कशासाठी? मुळात गणपती याचा अर्थ काय? गण म्हणजे काय? गण म्हणजे समुदाय, गण म्हणजे संघटन, गण म्हणजे समूह आणि पती म्हणजे मालक. समूहाचा मालक, समुदायाचा मालक म्हणजे गणपती किंवा गणराज. गण म्हणजे तेच समुदाय, समूह, आणि त्या समूहाचा राजा म्हणजे गणराज. गणेश, समूहाचा ईश्वर म्हणजे गणेश. अनेक अर्थाने आपल्याला ते घेता येईल. तेव्हा असे गणराज गणपती आज आपल्या घरी आलेत. काहींच्या घरी प्राणप्रतिष्ठा झाल्या असतील, काहींच्या घरी आता होतील, काहींच्या मंडळामध्ये गणपती आले असतील, काही येतील. आजचा दिवस हा गणपतींच्या आगमनाचा दिवस आहे आणि इथून पुढे 10 दिवस मात्र सुख, समृद्धी, सौख्य हे यावं. नवे नवे ते येणारच, पण त्यासाठी करावं काय लागेल? कारण मुळात गणपती बाप्पा आहेत कसे? थोडंसं ओवीला, जर ओवीचं चिंतन मी नंतर करतो. मुळात गणपती बाप्पा हे सुख देणारे आहेत नाही का? सुख करता आणि दुःखाचं हरण करणारे आहे. दुःख हरता, सुख करता, दुःख हरता, वार्ता विघ्नाची नुरवी. आता वार्ता विघ्नाची आपण म्हणतो, नुरवी शब्द बाजूला राहतो. हे बघा, अनेक वर्षापासून आपण आरत्या म्हणतो, काही पद म्हणतो, काही अभंग म्हणतो. कधीतरी आपण अभंगाचा, पदांचा, आरत्यांचा अर्थ सुद्धा विचार बरेचदा समजत नाही, नाही असतला नाही, पण अर्थ करून बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, अर्थ लागतो का वार्ता विघ्नाची? काय वार्ता विघ्नाची? अर्थ करत असताना असा करावा लागेल, सुख करता म्हणजे सुख देणारा, दुःख हरता म्हणजे दुःखाचं हरण करणारा, आणि वार्ता विघ्नाची तिकडला नुरवी इकडे यायचा. वार्ता विघ्नाची नुरवी म्हणजे विघ्नाची वार्ता जो नुरवतो, जो येऊच देत नाही, असे गणराय. मी का सांगतो हे?
गणपती सुख देणारे आहेत, गणपती विघ्नाचं हरण करणारे आहे, विघ्नहर्ते आहेत ना. मग विघ्नहर्ते आणि सुख करते, सुख देणारे, सुखदाते असे गणपती जर आहेत तर ते आल्यानंतर नक्कीच आनंद होईल. पण त्यांना अपेक्षित असलेलं आपण केलं तर, नाहीतर मग ते सुख करते गणपती बाप्पा दुःख करते सुद्धा होऊ शकतात. याचा आपल्याला विचार करावा लागेल. लोकमान्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव का चालू केला? कारण समुदायाचा पती असलेले गणपती संघटन करण्यासाठी गणेशोत्सवाची स्थापना केली महाराज. सज्जन लोकांचा समुदाय एकत्रित करून विधायक काम करण्यासाठी गणेशोत्सव आहे, विघातक कामासाठी नाहीत. असो, असे हे गणेशोत्सव आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होणारा चालू झालेला हा गणेशोत्सव, त्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं आज आपण गणपती बाप्पांचं आगमन आपल्याकडे झालेलं आहे, होते आहे. तेव्हा त्यांच्या चरणी नमन करू आणि गणपती बाप्पांना सांगू, गणपती बाप्पा आम्हाला सुख दे, आमचं दुःख घेऊन जा. आणि विशेष सांगू का, आम्हाला चांगलं वागण्याची बुद्धी दे, कारण तू बुद्धिदाता आहे. माऊली ज्ञानोबर आहे. ज्ञानेश्वरी ज्या वेळेला लिहितात, गीतेवरती टीका ज्या वेळेला करतात, त्यावेळेला ज्ञानेश्वरी लिहिण्याचं काम सुरू झालं, सांगण्याचं काम चालू झालं, त्यावेळेला सर्वप्रथम मंगलाचरण करतात. आणि मंगलाचरण करत असताना किंवा कुठल्याही कामाची सुरुवात करत असताना गणेश पूजन आवश्यक आहे, नाही का? कुठलंही काम असू द्या ना, पूजा कुठलीही असू द्या, वास्तू असू द्या, की तुमचं लग्न असू द्या, साखरपुडा असू द्या, अभिषेक असू द्या, सत्यनारायण असू द्या, गणेश पूजन आवश्यक आहे. कारण गणपती बाप्पांना तो मान आहे महाराज. आणखी एक सांगू का तुम्हाला, गणपती बाप्पाकडून घेण्याचं आपण काय घ्यावं त्यांच्या चरित्रातून? त्यांचं विशाल चरित्र आहे महाराज. गणपती बाप्पाकडून घ्यायचं काय, तर आपल्याला मी आता जन्माची कथा वगैरे सांगणार नाही, आपल्याला माहिती आहे. पार्वती मातेच्या अंगाचा मळ आणि त्या मळापासून गणपतीची मूर्ती आणि आंघोळ करायला पार्वती माता बसल्या, कोणी आला तरी येऊ देऊ नको. गणपती बाप्पाने शंकरजीला रोखलं, शंकरजीने मुंडी उडवली, शिर उडवलं. कथा माहिती आहे तुम्हाला, मी सांगणार नाही. पण या कथेतून घ्यायचं काय? गणपती बाप्पांनी काही जरी झालं, जीवावर उदार जरी व्हायचं काम पडलं, शिर जरी उडवलं, तरी आईची आज्ञा त्या ठिकाणी मोडली नाही, हे त्यातून आपण घ्यायचं असते. म्हणजे गणपती बाप्पा मातृभक्त आहेत. मग गणपती बाप्पांच्या चरित्रातून काय घ्यायचं? मातृभक्ती हे गणपती बाप्पांच्या चरित्रातून घेतलं पाहिजे असं मला वाटते. आणखी पुढे जाऊन सांगू का, गणपती महाराजांचा दुसरा, गणपती बाप्पांच्या दुसरा गुण काय घ्यायचा, किंवा त्यांच्या कुठल्या गुणाचा आपण अवलोकन करून तसं वागायला पाहिजे. ज्या वेळेला पार्वती मातेने दोन्ही मुलांना म्हणजे गणपती बाप्पांचे मोठे थोरले बंधू कार्तिकेय आणि गणपती बाप्पा या दोघांनाही पार्वती मातेने सांगितलं, तुम्ही पृथ्वी प्रदक्षिणा करून या, म्हणजे तुम्हाला मी काहीतरी देईल. कार्तिक महाराज निघाले ना पृथ्वी प्रदक्षिणा करायला. गणपती बाप्पांनी काय केलं हो? गणपती बाप्पांनी आई वडिलांच्या भोवती 3 प्रदक्षिणा मारल्या आणि सांगितलं, मी 3दा पृथ्वी प्रदक्षिणा केली. लोक म्हणतात, का हो, कधी गेले तुम्ही? इथेच आई वडिलांना प्रदक्षिणा केली तर पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य आहे. हे सांगणारे गणपती बाप्पा किती बुद्धिवान. आणि हे बुद्धिवान तर आहेतच, बुद्धीची देवताच आहेत ना हो. पण यातून काय घ्यायचं आहे? त्यांनी हे दाखवून दिलं की मातृपितृ भक्तीतून पृथ्वी प्रदक्षिणेचं सुद्धा पुण्य मिळू शकते. हाही एक त्यातला महाराज गुण आपल्याला घेता येईल. असो, अरे गणपती बाप्पांचं वर्णन करताना आता मी सांगितलं, मी चरित्र कथा म्हणजे जन्म कसा झाला, काय झाला. ओ जन्म कशाचा यांचा? मी काय सांगितलं तुम्हाला, लग्नात सुद्धा गणेश पूजन करावं लागतं. मग शंकर पार्वतीच्या लग्नात गणेश पूजन झालं असेल की नाही? मग झाले असेल. मग लग्नाच्या अगोदर गणपती आले कुठून? थोडासा संशोधनाचा विषय आहे की नाही? अहो, शंकर पार्वतीचा मुलगा गणपती आहे असं जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा मग शंकर पार्वतीचं लग्न झालं तेव्हा गणेश पूजन कसं झालं? असं द्या आपल्याला शंका कुशंका तर्क कुतर्क इथे लावायचे नाही. पण एक सांगतो, गणेश महाराज, गणपती महाराज हे आदी आहे, अनादी आहेत. हे सर्व एकच आहे, तो हे ब्रह्म आहेत. म्हणून माऊली ज्ञानोबाराय म्हणत असतील, ओम नमोजी आद्या, आद्य आहेत. ओंकार मंगलवाचक आहे आणि ओंकार हे मूळ आहे महाराज. आणि ओंकार मूळ आहे म्हणजे वेद प्रतिपादनाचा विषय असणाऱ्या ओंकारा तुला आमचा नमस्कार असो, असं माऊली म्हणतात की ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. आणि मग अशा ओंकार स्वरूपाला, अशा आदी असलेल्या स्वरूपाला, अशा अनादी असलेल्या स्वरूपाला, अशा स्वयंभू असलेल्या स्वरूपाला, अशा ब्रह्मरूप असलेल्या स्वरूपाला जेव्हा माऊली ज्ञानोबाराय म्हणतात की तुम्हाला आमचा नमस्कार आहे, ओम नमोजी आद्या. आणि असे तुम्ही वेद प्रतिपाद्य असलेले, स्वसंवेद्य असलेले, आत्मरूप असलेले तुम्हाला आमचा नमस्कार. आणि तुम्हीच कोण आहात? देवा तुझी गणेशु.
देवा तुची गणेशु सकलमती प्रकाशु म्हणे निरुत्तिदासु अवधारी रोजी. संपूर्ण वेद महाराज निरुत्तिदास म्हणजे माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, देवा सकल जगाच्या बुद्धीला ज्ञानाचा प्रकाश देणारा तू आहे. सर्वांच्या बुद्धीला प्रकाश देणारा, सर्वांची मती प्रकाश म्हटलं ना, मती म्हणजे बुद्धी. देवा तुझे गणेशु सकल मती प्रकाशु, सर्वांच्या बुद्धीला प्रकाश देणारा देवा तू आहे. कोण? देवा तुझी गणेशु. असे गणपती बाप्पा. आणि असे गणपती महाराज सर्वांच्या बुद्धीला, सर्वांना बुद्धी देणारा, सर्वांच्या बुद्धीला चालना देणारे गणपती बाप्पा. आणखी माऊली काय वर्णन करतात त्यांचं? ते शब्द ब्रह्मशेष तेची मूर्ती सुवेश जेत वर्ण वपू निर्दोष मिरवितशी स्मृती तेचे अवयव अवयव देखांगेक भाव ते लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तिची मणिभूषणे पदपद्मिनी पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नाची पदबंधनागर हेची रंगा दिले अंबर देत साहित्य वाणे सपुर उजाळाची देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका त्याची ऋण ती शूद्र घंटिका अर्धध्वनी नाना प्रमेयाची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचित पदे माझारी रत्ने भरी. माऊली ज्ञानोबारायांनी हे वर्णन केलं महाराज, मला वाटतं 19व्या ओवीपर्यंत माऊलींनी मंगलाचरणामध्ये गणपतीची स्तुती केली. माऊली असं म्हणतात, संपूर्ण वेद हीच गणेशाची मूर्ती आहे. स्मृती तेच अवयव, वेद म्हणजेच गणपती बाप्पाची मूर्ती आहे. स्मृती हे त्याचे अवयव आहेत. स्मृती हे त्याचे अवयव रेखांगिक भाव. आणि नंतर अष्टादश पुराणे म्हणजे 18 पुराण काय आहेत महाराज? 18 पुराण, अष्टादश पुराणे तिची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नाची, गळ्यामध्ये घातलेला हार आणि रत्नाच्या जो हार आहे ना, हिरे जडित जो हार घातला महाराज, तो रत्नांचा हार 18 अलंकार जे घातलेत ते 18 पुराण आहेत महाराज. आपण आरतीतही म्हणतो ना, मी जसं म्हटलं तसं आपण कधी विचार करत नाही. रत्ना खचित भरा तुझा गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणू तेने पूर्वे, नाही का? अर्थात गळ्यामध्ये घातलेले मणिभूषण म्हणजे 18 पुराण आहे असं माऊली सांगतात. पदबंधनागर तेची रंगातील अंबर, जित साहित्य वाणे सपुर उजाळाची.
उत्तम प्रकारची शब्दरचना हेच गणपतीच्या अंगावरचं वस्त्र आहे. कौतुकाने ज्यांनी काव्य नाटकाच्या विषयी विचार केला ती काव्य नाटके म्हणजे गणपतीच्या पायातले पैजन घागरे आहे असं म्हणतात. माऊलींनी असं म्हटलं, देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका त्याची ऋण जनती शूद्र घंटिका अर्धध्वनी. म्हणजे पायातले पैजन जे आहेत ना ते सर्व साहित्य आहे महाराज, ते सर्व काव्य नाटका असं म्हटलं. आरतीमध्ये सुद्धा आलाय, चरणीच्या घागऱ्या ऋणझुन वाजती, तेने नांदे देवा अंबर गर्जती, ताता ठुमकत ठुमकत नाचे गणपती. चरणामध्ये पैजण घातले ते कशाचे आहेत? असे गणपती बाबा नाचतात. आता मला एकाने म्हटलं गणपती नाचतात तर मग आम्ही गणपतीत नाचलं तर काय बिघडलं? बरोबर आहे ना, नाचावं. गणपती महाराज ब्रह्मानंदामध्ये नाचलेत आणि संत सुद्धा सांगतात की नाचा, पण कुठे नाचा? सुखे नाचा हो कीर्तनी, जय जयकार गरजावानी, सुखे नाचा हो कीर्तनी. देवानेही देवही नाचतो, भक्तही नाचतात, आपणही नाचावं. गणपती बाप्पा पण नाचतात. तुकोबारायांचा एक अभंग आहे, शेप काय म्हणतात पण अभंग आहे, नाचत आले गणपती, गणपती बाप्पा नाचत आले असंही म्हणतात. गणपती बाप्पा नाचतात ना, हो हो नाचतात. आम्हीही नाचावं, पण जय जयकारात नाचावं की गाण्यावर नाचावं? असं जाऊ दे, आपला विषय नाही. पण मी का सांगतो, इथे असं म्हटलं गेलं की गणपतीच्या पायामध्ये ज्या घागऱ्या आहेत ना त्या वाजतात. अनेक प्रकार षटदर्शन, सहा शास्त्र म्हणजे गणपतीचे सहा हात सांगितले, त्यात घेतलेले शस्त्र अस्त्र त्याचाही विचार केला महाराज. देखा षडदर्शने मणिपती तेची भुजाची आकृती, म्हणून विसंवादे धरती आयुधे हाती. सहा शस्त्र गणपतीच्या हातात आहेत, भिन्न भिन्न शस्त्र आहेत, म्हणजे भिन्न भिन्न मत जे आहेत त्याचा विचार गणपती बाप्पांनी केला. तर्कशास्त्रासाठी परशु हातामध्ये आहे, न्यायशास्त्रासाठी अंकुश हातामध्ये आहे, वेदांतशास्त्रासाठी, वेदांतशास्त्र गोड आहे ना हो, ब्रह्म देव धार्मिकता भक्ती गोड आहे ना, म्हणून ते मोदकाच्या रूपाने आहे असं म्हणतात. वेदांत तू महारसू मोदकू मिरवे. माऊलींच्या शब्दात मी मुद्दामून माऊलींचं सांगतोय, तुमच्या लक्षात आलं ना. मला दुसऱ्याही कथा सांगता आल्या असतात, पण आपल्याला त्या कथा माहिती असतात म्हणून मी त्या मुद्दामून सांगत नाही. माऊलींनी गणेशाचं वर्णन करताना काय सांगितलं, थोडंसं कठीण जरी असलं तरी ते सांगितलं पाहिजे. माऊली म्हणतात, परशु आहे हातामध्ये, अंकुश आहे, नीतिभेदू अंकुश आहे, तर्कुतोची परशु आहे. आणि मोदक काय? वेदांत तू महारसू मोदकू मिरवे. मग गणपतीच्या हातातला मोदक म्हणजे वेदांत आहे असं महाराज असं म्हणतात. एक हाती दंतू जो स्वभावता खंडितू तो बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा. अशा प्रकारचं गणपती बाप्पांचं वर्णन करताना या माऊलींच्या ओव्या आल्यात. अनेक ओव्या आहेत. 19 ओव्या माऊलींनी या मंगलाचरणामध्ये गणपतीचं वर्णन करताना सांगितलं. सार रूपाने जर विचार केला तर ओम नमो जी आद्य आद्य आहे, आरंभ ज्यांच्यापासून आहे, जे ब्रह्माही आहे, विष्णूही आहे, शंकरही आहे, असं जरी म्हटलं तरी चालेल. असे गणपती बाप्पा जे आदी आहेत म्हणून ओम नमो जी आद्य. वेदाचं प्रतिपादन ज्यांचं वेद करतो, वेद प्रतिपाद्य जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. आत्मरूप सर्वत्र आहेत महाराज, सर्वांच्या आत्म्याच्या ठिकाणी आहेत, म्हणून आत्मरूपा असं म्हटलं. हेच वर्णन अथर्वशीर्षामध्ये जर आपण अथर्वशीर्ष जर बघितलं तर त्यात सुद्धा आपल्याला मिळेल. इथे आत्मरूपा म्हटलं आणि तिथे काय म्हटलं? त्वं साक्षात आत्माशी नित्यम म्हणजेच आत्मरूपा. त्वमेव प्रत्यक्षम तत्त्वमसि, त्वमेव केवलम कर्तासि, त्वमेव केवलम धर्तासि, त्वमेव केवलम हर्तासि, त्वमेव सर्व सर्व खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यम. साक्षादात्मासि नित्यम म्हणजे माऊलींच्या शब्दामध्ये आत्मरूपा. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्ववेद्या आत्मरूप. असे आत्मरूपा असलेले गणपती बाप्पा, असे ब्रह्म असलेले गणपती बाप्पा, त्यांचं काय वर्णन करावं महाराज. ओंकार स्वरूप आहे तो, ओंकार स्वरूप आहे. माऊली म्हणतात ओंकारातला अ उ म, अ उ आणि म काय? आकार चरण युगल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. म्हणजे आकार म्हणजे दोन चरण गणपती बाप्पाचे. आकार आकार चरण युगल, उकार उदर विशाल, मोठं विशाल असं जे पोट आहे ना ते उकार अ उ आणि म, म म्हणजे त्या ठिकाणी महामंडल मस्तकाकारे, मकार महामंडल मस्तकाकारे. आणि हे तिन्ही एकवटले ते ते शब्द ब्रह्म कवळले, ते मिया गुरुकृपा नमिले आदि बीज. असं मी गुरुच्या कृपेने गणपतीरायांचं वर्णन केलं असं माऊली म्हणतात. आता गणपतीरायांचं उदर विशाल आहे, पोट मोठं आहे आपल्याला माहिती आहे. लंबोदर आहे ना, लंबोदर पीतांबर फणीवर वंदना म्हणतो की आपण. लंबोदर म्हणजे ज्यांचं उदर मोठं आहे, जे पोट मोठं आहे असे गणपती. का मोठं आहे पोट गणपती बाप्पांचं सांगू तुम्हाला. ओ ब्रह्मांड ज्याच्या पोटात साठवलं आहे त्याचं पोट मोठं राहणार नाही तर काय राहणार महाराज. सर्वांचे गुणदोष ज्यांनी आपल्या पोटामध्ये सामावून घेतो, आपल्या भक्ताचे दोष सुद्धा आणि गुण सुद्धा जो आपल्या पोटात साठवतो त्याचं पोट मोठंच असणार ना हो. म्हणून लंबोदर. बरं, गणपती बाप्पांचे डोळे बारीक आहेत नाही का, छोटे आहेत डोळे. का छोटे आहेत? लहान डोळे याच्यासाठी आहेत, सूक्ष्म आहेत का? नजर सूक्ष्म राहावी, तीक्ष्ण राहावी. CCTV कॅमेऱ्यासारखे डोळे आहेत गणपती बाप्पांचे, लक्षात ठेवा तुम्ही. आपले भक्त काय करतात हे गणपती बाप्पा त्या डोळ्यांनी बघतो. CCTV कॅमेरे लावल्यासारखे. तुम्ही माझी खरंच भक्ती करता की माझ्या नावावर दुसरंच काही करता हे बघण्यासाठी डोळे सूक्ष्म आहे. गणपती बाप्पांचे कान मोठे आहेत का हो? कान मोठे का आहे? सर्वांचं ऐकून घ्यायचं आहे ना, सर्वांचं ऐकून घ्यायचं आहे म्हणून कान मोठे आहे. सर्व लोक जे गणपती बाप्पांची स्तुती करतील, गुणगौरव करतील ते ऐकायचं आहे म्हणून विशाल कान आहेत. असू द्या, तात्विकदृष्ट्या आपण ह्याचा हा विचार करू शकतो. असे गणपती बाप्पा बुद्धिदाता आहे, असे गणपती बाप्पा आपल्याला सुख देणार आहे, असे गणपती बाप्पा आपले दुःख हरण करणारे, असे गणपती बाप्पा आपली वार्ता विघ्नाची नुरवणारे आहेत. आणि आपलं प्रेम नुरवी पुरवी प्रेम कृपादयाची, आपली प्रेम पूर्वक आपला सांभाळ करणारे आहेत. अशा गणपती बाप्पांचा उत्सव आज सुरू होतोय ना, म्हणून आपण मुद्दा म्हणून माऊली ज्ञानोबारायांच्या शब्दामध्ये गणपती महाराजांची स्तुती केली. गणपती महाराजांचं मंगलाचरण माऊलींनी जे केलं ते आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला. अनेक गोष्टीने विचार करता येईल, अर्थविशेषाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला विचार करता येईल. गणपती बाप्पा ब्रह्म आहेत, गणपती बाप्पा आद्य आहेत, गणपती बाप्पा अनादि आहेत, गणपती बाप्पा सुख देणारे आहेत, गणपती बाप्पा दुःख निवारण करणारे आहे, गणपती बाप्पा भक्तांसाठी धावून येणारे आहे, गणपती बाप्पा विघ्नहर्ते आहेत. पण हे सर्व केव्हा? जेव्हा गणपती बाप्पाला आपण ज्यावेळेस बाप्पा म्हणतो तेव्हा त्यांना अभिप्रेत असलेली भक्ती आपल्याकडून घडली तर, नाहीतर मग आहेच सर्व.
ज्यावेळेला बाप्पा म्हटल्या जाते त्यावेळेला बाप्पासारखं बाप्पावरची श्रद्धा आणि बाप्पाच्या समोर कसं वागावं हेही कळलं पाहिजे. आणि हे ज्याला कळलं त्याला गणपती बाप्पा बुद्धी देतात, त्यांच्या सुखाची सुख त्यांना प्राप्त करून देतात, त्यांचं दुःख निवारण करतात. नाहीतर विघ्नहर्ते गणपती महाराजांच्या मिरवणुकीमध्ये बरेचदा विघ्न येतात, आपल्याला माहिती आहे. आनंदी उत्सवामध्ये, सुख देणाऱ्या गणपती बाप्पाच्या उत्सवामध्ये भांडणं होतात, वादावादी होतात. याचे कारण काय आहे? उत्सव जर सुखासाठी आहे, उत्सव जर आनंदासाठी आहे आणि गणपती बाप्पा जर आनंदाने सुख देणारे आहे तर आपल्याला ते का लाभत नाही? तर आपलं कुठेतरी चुकते का याचा आपण आत्मपरीक्षण प्रत्येकाने केलं पाहिजे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपल्या हातून गणपतीरायाची सेवा घडू, आपल्या हातून चांगलं कर्म घडू, आपण सद्वासना आपल्यात येऊ, सद्बुद्धीनं आपल्याकडून कार्य घडू. आपली बुद्धी नेहमी गणपती बाप्पाने आपल्याला बुद्धी द्यावी आणि ती सद्बुद्धी द्यावी अशी आपण गणपती बाप्पाकडे प्रार्थना करू. जास्त मी या ठिकाणी वाढवणार नाही, आपल्याला माहिती आहे, कथा आपल्याला माहिती आहे, मी कथा सांगणार नाही. मी माऊली ज्ञानोबारायांच्या मंगलाचरणाच्या विषयानुसार थोडंसं चिंतन आज करण्याचा प्रयत्न केला. निमित्त आपल्याला माहिती आहे, निमित्त गणपती बाप्पांच्या गणेश चतुर्थीचा आहे. इथून पुढे होणाऱ्या ह्या 10 दिवसामध्ये गणपती बाप्पाची सेवा आपल्याकडून घडू आणि त्यानंतरही नेहमीच भगवत दर्शनाचा, भगवत चिंतनाचा सर्वांना योग येवो आणि सर्वांच्याकडून भगवंताची सेवा घडो अशी प्रार्थना गणपती बाप्पाकडे करूया. आणि आज इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. आपलं जे संत चरित्र चालू आहे त्या संत चरित्राचा, संत चरित्र कंटिन्यू करण्यासाठी संत चरित्राचा भाग 15वा घेऊन आपण नंतर येणार आहोत. आज नैमित्तिक सेवा म्हणून गणपती बाप्पांच्या चरणी झालेली सेवा आपण आज अर्पण करूया. गणपती बाप्पांना नमन करू. गणपती बाप्पा मोरया. आणि आपलं ठरलेलं भजन करावं लागेल की नाही? ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया.